आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावचं ग्रामदैवत श्री हनुमान आहे. हनुमान जयंतीच्या निमित्तानं ग्रामस्थ आणि महिलांनी एक दिवस अगोदरच पुरी तयार करण्याचं काम सुरू केलंय. हनुमान जयंतीला गावात मोठा उत्सव असतो. या हनुमान जयंतीचं खास वैशिष्ट्य म्हणजे महाप्रसाद. हजारो पुऱ्या, तब्बल दहा पोती कांद्याची चटणी आणि पंधरा मोठे जम्बो पिंप भरून गुळवणी हा खास महाप्रसादाचा बेत आहे. ग्रामस्थ आणि महिलांनी एक दिवस अगोदरच पुरी तयार करण्याचं काम सुरू केलं. घराघरातील महिला या पुरी लाटण्याच्या कामात मदत करतात, तर पुरुष मंडळी ते तळण्याचं काम करतात. पुणे जिल्ह्यातील या गोड आणि तिखट महाप्रसादाची चव चाखण्यासाठी भाविक मोठी गर्दी करतात.
जवळजवळ नऊ दहा गावामधून सर्व लोक या ठिकाणी येतात आणि अन्नदानाचा स्वाद घेतात. हे आमच्या वडीलपार्जित ही परंपरा चालू आहे आणि ती अजूनपर्यंत इतकी सुंदर प्रतीने चालू आहे की खरोखर अगदी बघण्यासारखी आहे.
गेली अनेक वर्षे या महाप्रसादाची परंपरा थोरांदळे गावात पाळली जाते. पंचक्रोशीतील ग्रामस्थ यावेळी गर्दी करतात.
पुरी आणि कांद्याची चटणी आणि गुळवणी याचा महाप्रसाद आमच्या गावामध्ये दिला जातो. हा महाप्रसाद कधीपासून दिला जातो याचा आम्ही आमच्या पूर्वजांकडे चौकशी केली असता आता आम्हाला कधीपासून हा महाप्रसाद सुरू आहे याचा अजून शोध लागलेला नाही.
थोरांदळे गावात हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या आगळ्या वेगळ्या गोड तिखट प्रसादाची चव चाखण्यासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या दरवर्षी वाढत आहे. Saideep Dhoble, Zee Media, Junnar.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.